नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील आजची या घडीची सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते. अखेर देवेंद्र फडणवीस यांनी शिंदेगटाचं राजकारण संपवण्यास केली आहे सुरुवात. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंशी पंगा घेतल्यानंतर एकनाथ शिंदे यांना आता देवेंद्र फडणवीस मोठा धक्का देत आहेत आणि पडद्याच्या मागे खूप मोठी हालचाल करत असतानाच आता शिंदेंच्या आमदारांना सर्वात मोठा धक्का देत सत्तेच्या बाहेर काढण्याच्या हालचाली वाढ झाली असतानाच देवेंद्र फडणवीस यांनी हा मोठा निर्णय घेतला आहे. हा मोठा निर्णय सध्या शिंदे गटाच्या आमदारांना संताप आणणारा आहे. नवे नव्हे तर देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये पुन्हा नवीन मोठा वाद उफाळणार असून सत्तेच्या बाहेर पडण्याची समीकरणं यावरून सुरू झाली आहेत. राज्याच्या राजकारणामध्ये मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेमधील नाराजीच्या चर्चा रंगत असताना अशातच आता शिंदेंच्या नेत्यांची सुरक्षा कपात केल्याची माहिती समोर आली आहे. शिवसेनेच्या आमदार आणि नेत्यांना वाय दर्जाची सुरक्षा होती, मात्र आता त्यात कपात केल्यानं शिवसेना नेत्यांनी संताप व्यक्त केला आहे. शिवसेना नेत्यांसोबत भाजप आणि राष्ट्रवादीतील काही नेत्यांची सुरक्षा कमी करण्यात आली आहे. मात्र ज्या नेत्यांच्या जीवाला कोणताही धोका नाही अशा शिंदेगटाच्या सर्वच आमदारांची सुरक्षा काढल्यामुळे शिंदे गटात सर्वात मोठा भूकंप आता सुरू झाला आहे. या सुरक्षा कपातीचा सर्वाधिक फटका बसणार तो शिंदे गटाच्या शिवसेनेला. शिंदेच्या आमदारांना वाय दर्जाची सुरक्षा पुरवण्यात येत होती. त्यामध्ये आता आमदारांच्या पुढे मागे पोलिसांच्या गाड्या असायच्या. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदेंना टार्गेट करत त्यांच्या आमदारांच्या पाठीमागून त्यांच्या सगळ्या सुरक्षा काढल्यामुळे आता शिंदेगटात खूप मोठा भूकंप होणार असल्याची बातमी आहे. भाजपच्या गोटात गेल्यानंतर पुन्हा सुरक्षा मिळेल का, या देखील हालचाली सुरू झाल्या आहेत. मात्र शिंदेंची शिवसेना संपवण्याचं सध्या कटकारस्थान भाजप करत असल्याचा आरोप सध्या होत होता. हे कुठेतरी खरं ठरतंय. त्यामुळे पुन्हा उद्धव ठाकरेंकडे सगळेच आमदार घेऊन जायला हवं का, असा एक सूर काही आमदार करत आहेत. त्यामुळे मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये आगामी काही दिवसामध्ये शिंदेंची सत्तेतील बाहेरची रस्त्याची वाट सध्या होऊ शकते असा कयास लावला जातोय. आपल्याला काय वाटतंय, राज्याच्या राजकारणामध्ये शिंदे गट पुन्हा फुटून भाजपमध्ये विलीन होईल की शिंदेंना एकटं पाडतील आमदार? आपल्या प्रतिक्रिया द्या.